स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत तालुक्यातील कशेळे गावामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची त्रिशताब्दी जयंती मोठ्या उत्साहात आणि अभिमानानं साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात इतिहासाचा उजाळा घेताना भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी इंग्रजांच्या नोंदीवर जोरदार टीका केली. त्यांनी ठामपणे सांगितलं की इंग्रजांनी आपल्या नोंदींमध्ये अहिल्याबाईंचा चुकीचा इतिहास मांडलाय. दुष्काळाची चर्चा झाली असली तरी ज्या गावांवर अहिल्याबाईंचं राज्य होतं तिथे कधीही दुष्काळ पडलेला नव्हता. कशेळे ग्रामीण मंडळ विभागाकडून आयोजित या कार्यक्रमात वक्तृत्व, निबंध, वेशभूषा अशा विविध स्पर्धा पार पडल्या. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांनीही मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. यासाठी कशेळे ग्रामीणचे मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ आणि भाजप नेते रामदास घरत, त्याचबरोबर ग्रामीणचे भाजप पदाधिकारी यांनी पुढाकार घेतला होता. स्पर्धेचे परीक्षक म्हणून मंगेश सावंत, मृणालिनी खेडकर यांनी काम पाहिलं. विशेषतः वक्तृत्व स्पर्धेत अशोक भगत यांनी आपल्या प्रभावी भाषणानं उपस्थितांची मनं जिंकली. त्यांनी कोटिंबे गावातील अहिल्याबाईंच्या विहिरी आणि बारवांची माहिती देत त्यांच्या कार्याचा गौरव केला. त्यांच्या भाषणात प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. वेशभूषा स्पर्धेत अस्मिता जाधव हिनं पहिला क्रमांक पटकावला, तर निबंध स्पर्धेत अपेक्षा करडे हिला गौरवण्यात आलं. या सोहळ्यात 10वी आणि 12वी मध्ये उत्तम गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मंचावर अविनाश कोळींसह वसंत भोईर, दीपक बेहरे, अशोक ओसवाल, रमेश मुंडे, मंगेश मस्कर, राजेश भगत, महिला मोर्चाच्या अध्यक्षा संगीता हरपुडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन प्रभावी आणि सुरळीतपणे पार पाडल्याबद्दल अविनाश कोळी यांनी कशेळे ग्रामीण मंडळाच्या भाजप कार्यकर्त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले. त्यांनी सांगितलं की अहिल्याबाईंचा इतिहास आजही झाळवला जातोय, पण त्यांचं कार्य विहिरींमध्ये, बारवांमध्ये आणि जनतेच्या मनात आजही जिवंत आहे. हा सोहळा केवळ एक जयंती कार्यक्रम नव्हता, तर इतिहासाच्या सत्यतेला उजाळा देणारा प्रेरणादायी आणि अभिमानाचा क्षण ठरला.
आहे. सोबत कोटिंबे येथे 2 बारव आहेत. म्हणजे जलसंधारण काय आहे, पूर्वीच्या वेळी लोकांना पिण्यासाठी पाणी कसं, पूर्वीच्या वेळी जे यात्रेकरू असत, जे करदाते असत त्यांना येण्या जाण्यासाठी दळणवळणाच्या सोयी नव्हत्या, तर ते पायी प्रवास करत होते. पायी पायी प्रवास करता असताना माणसाला तहान लागली, काय झालं तर त्यासाठी अहिल्यादेवी होळकरांनी अशा मोक्याच्या ठिकाणी विहिरी, तलाव आणि बारव, बारव म्हणजेच काय तर पायऱ्यांच्या ज्या विहिरी, त्या विहिरी निर्माण केल्या. आणि अशाच दोन विहिरी आपण पाहतोय या कोटिंबे कशेळी परिसरातील कोटिंबे गावामध्ये आपण दोन विहिरी ज्या अहिल्यादेवी होळकरांच्या नेतृत्वात तयार झालेल्या अशा या बारव आपण तिथे पाहतोय. अशा अहिल्यादेवी होळकरांचं जे जलसंधारणाचं महत्व होतं ते देखील आपण पाहतोय. जलसंधारणामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्या भारत देशामध्ये नद्यांच्या आरत्या होतात. नद्यांच्या आरत्यामध्ये आपण नर्मदा नदीचं नाव ऐकलं असेल तर नर्मदेचा घाट जो कोणी बांधला असेल तर तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याच कर्तृत्वाने तो पार पडला. अहिल्यादेवी होळकर या महिला सक्षमीकरणासाठी अत्यंत धैर्याने उभ्या राहिल्या. त्यांनी महिलांची ताकद ओळखली, त्यामुळे त्यांनी महिलांवर जे काही अनिष्ट प्रथा होत्या त्या अनिष्ट प्रथा बंद केल्या आणि महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी अत्यंत महत्त्वाचं पाऊल त्या ठिकाणी त्यावेळेस टाकलं. त्यासोबत अहिल्याबाई होळकरांनी औद्योगिकरणाला अत्यंत महत्त्व दिलं.
जेव्हा इतिहास लिहिला त्यावेळेला आपल्याला बऱ्याच जणांना अहिल्यादेवींची माहिती माहित नाहीये. आणि ज्या वेळेला इंग्रजांनी अशा पद्धतीचा इतिहास लिहिला, पण इंग्रजांच्या ज्या नोंदी आहेत तर त्यातली गोष्टी आपल्याला कधी सांगितलं नाही. इंग्रजांनी त्यावेळेला भारतामध्ये दुष्काळ पडलेला आहे, भीषण परिस्थिती आली आहे, लोकांना प्यायला पाणी नाहीये, अशा काही नोंदी केलेल्या आहेत त्यांच्या ह्याच्यामध्ये. पण त्यांनी ज्या नोंदी केल्या त्या नोंदींमध्ये ज्या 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 गावांची किंवा प्रदेशाची नावं लिहिली त्या नावांमध्ये जिथे जिथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जिथे जिथे राज्य होतं, जिथे जिथे त्यांनी विहिरी खणल्या, जिथे जिथे त्यांनी बारव खणल्या, त्या कुठल्याही शहराचं नाव त्या यादीमध्ये नाही. म्हणजेच काय, त्यांची जी दूरदृष्टी होती, त्यांनी ज्या विहिरी खणल्या त्यामुळे तिथे कुठेही आपल्याला दुष्काळ पडलेला दिसला नाही. मगाशी आपल्या वक्त्यांनी वक्तृत्व स्पर्धेतल्या की बारव त्यांनी केल्या, बारव ज्या आहेत, विहिरी ज्या आहेत, या विहिरी माणसं विहिरीतलं पाणी काढून प्यायला किंवा इतराला वापरू शकतात. पण बारव जी अशी गोष्ट आहे की ज्या कठाडा नसतो त्याला, त्या पायऱ्या असतात. म्हणजे आपल्या परिसरातले जे पशु आहेत, ज्या आपल्या गोमाता असतील, त्यांना सुद्धा त्या विहिरीतलं पाणी पिता यायला पाहिजे, म्हणून त्या दूरदृष्टी ठेवून त्यांनी त्या पायऱ्या करून त्या विहिरीपर्यंत नेलेल्या होत्या. म्हणजे त्या पायऱ्यांवरनं जायच्या, कोणीही पशु असतील तर, आणि ते यायचे. अशा पद्धतीच्या बारव त्यांनी केलेल्या होत्या. अशा पद्धतीचं दूरदृष्टी असलेलं नेतृत्व म्हणजे अहिल्यादेवी होळकर होत्या. त्याच्यामुळे त्यांचं जे कार्य आहे, त्यांचं कार्य आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचं आहे, म्हणून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने सांगितलं आणि जे देशभर चालू आहे की अशा अशा पाचवी पासून ते दहावी, बारावी आणि खुल्या अशा स्पर्धा, जेणेकरून आलेल्या नवीन पिढीला त्यांचं काम जे आहे, त्यांचं कार्य जे आहे, हे कार्य त्यांचं समजायला पाहिजे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.